सर्वत्र गुढीपाडवा उत्साही आणि वेगवेगळ्या उपकरणांनी साजरा होता तर सांगलीत मात्र सुंदरनगर वेशवस्तीमधील मा वार वारांगणा महिलांनी लोकशाहीची गुढी उभा करीत मतदान जागृतीचा संदेश दिला या लोकशाहीच्या गुढीपाडवा कार्यक्रमास सांगलीचे पोलीस उपाध्यक्ष अण्णासाहेब जाधव हो यांची प्रमुख उपस्थिती होती सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी या लोकशाहीच्या गुढीपाडवा उपक्रमाचं आयोजन केलं होतं सात मे रोजी सांगली लोकसभा मतदारसंघासाठी मतदान पार पडतं या मतदानाचा टक्का वाढवा यासाठी जिल्हा प्रशासनाकडून विविध उपक्रम हाती घेण्यात आले याचाच एक भाग म्हणून सांगलीतील काळाखणी नजीक असणाऱ्या सुंदरनगर येथील वारांगणा महिलांनी वेशावस्तीमध्येच लोकशाहीचा गुढीपाडवा साजरा केला यावेळी येथील या सर्व महिलांनी येणाऱ्या सात मे रोजी सर्वांनी मतदान करावं असं आवाहन करीत मतदान जागृती केली याचबरोबर मतदान जागृती करणारे संदेश सुद्धा येथील महिलांनी या निमित्ताने सर्वांना दिलेत सण उत्सवातून तसेच गुढीपाडव्यासारख्या उत्सवाच्या निमित्ताने मतदान जागृती सारखे उपक्रम हाती घेऊन लोकशाही बळकटीसाठी सुंदरनगरमधील महिलांनी मोठं योगदान देत आहेत तसेच यामुळे मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी नक्कीच मदत होईल अशी प्रतिक्रिया पोलिस उपाध्यक्ष अण्णासाहेब जाधव यांनी व्यक्त केली आज सांगली येथील सुंदरनगर परिसरामध्ये लोकशाहीची गुढी ही संकल्पना श्री दीपकजी चव्हाण यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी राबवण्यात आली आणि येथील सर्व महिलांना त्या ठिकाणी मतदान करण्याबाबतीत व लोकशाहीची जी मूल्यं आहेत त्याच्या बाबतीत जी जनजागृती आहे ती या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं करण्यात आलेली आहे आणि कुणीही या मतदान प्रक्रियेतून या मतदानाच्या प्रक्रियेच्या बाहेर कोणी राहू नये यासाठी जे मान्य निवडणूक आय आयोगाचे प्रयत्न सुरू आहेत त्या त्यालाच एक चांगला त्या ठिकाणी दीपकजी यांच्याकडून तो हातभार लावला जात आहे तर मी उपस्थितांना देखील या ठिकाणी सर्वांना आवाहन केलेलं आहे की के सर्वांनी सात मे दोन हजार चोवीस रोजी हो आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हावे